दोन गोष्टी आपण लक्षात घेतलेल्या आहेत. मी म्हणणारी जाणीव आहे आणि सर्व देहादेहातून ही जाणीव मीच म्हणते. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ही जाणीव आहे. आणि ह्या सर्व म्हणजे शरीरातून जाण घेणाऱ्या ज्या सर्व जाणीव आहेत ते एकाच अनंत स्वरूपाच्या आहेत. अनंत स्वरूप आणि आपण सर्व त्या अनंत स्वरूपाचे अंग आहोत. आणि अंग म्हटल्यानंतर आपला आणि त्याचा अनन्य संबंध आहे. आपण त्या स्वरूपापेक्षा वेगळे नाही आहेत. म्हणून इथे सर्वत्र चैतन्य स्वरूप आहे. आणि ह्या चैतन्य स्वरूपात ते चैतन्य स्वरूप जाणीव रूपाने, देहरूपाने प्रगट आहे. हा प्रत्येक वेळेला बोध आपल्या मनामध्ये चिंतनात असेल तर आपल्याला ते सतत लक्षात येतं की आहे ते चैतन्य स्वरूप आहे, प्रत्येक ठिकाणी जाणीव रूपाने प्रगट आहे आणि म्हणून सर्वांचं भलं होत आहे. म्हणून सर्वांचं भलं होत आहे ह्या अंगाने. आणि ती दुसरी गोष्ट आपण सांगितली की वर्तमानातून आपल्याला जीवनाकडे पाहता आलं पाहिजे. प्रत्येक वेळेला वर्तमानातून जीवन जगतो आहोत.